गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील रांजणी येथे आयुष्मान प्राथमिक आरोग्य केंद्र व पशुवैद्यकीय दवाखाना तसेच सरकोली ते शंकरगाव या रस्त्याचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते नुकताच पार पडला. यावेळी आमदार समाधान आवताडे, युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत देशमुख, सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार प्राध्यापक चांगदेव कांबळे, युवक नेते प्रणव परिचारक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार समाधान आवताडे यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येत असलेली विकास कामे, योजना यांची माहिती देत आरोग्य विभागातील विविध कामांचा आढावा मांडला.
रांजणी गावामध्ये पी एस सीचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या रांजणी गावातील पी एस सीचं उद्घाटन तसेच पशुवैद्यकीय दवाखान्याचं उद्घाटन, अनोलीमधील पी एस सीचं उद्घाटन या कार्यक्रम सोहळ्याला उपस्थित आमचे नेते, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे चंद्रकांत दादा, तसेच आरोग्यमंत्री यांच्या सहकार्यातून आज हे कार्यक्रम होते ते आमचे दुसरे नेते तानाजीराव सावंत सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे उमेश मालक, तसेच त्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मोरेदादा, प्रणव मालक, वसंत नाना, आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, तसेच ज्यांनी ही जागा दिली त्या जाधवताई, उपस्थित सगळेच मान्यवर, बरीचशी नावं न घेता दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावरचे मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिक, ज्येष्ठ मंडळी, आरोग्य विभागाचे सर्व डॉक्टर्स, त्यांचा सर्व स्टाफ आणि उपस्थित सर्व युवक मित्र आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या या पी एस सीच्या उद्घाटनानिमित्तानं खऱ्या अर्थाने त्या आयुष्यमान भारत या योजनेतून अतिशय अशी भव्य आणि चांगली इमारत या निमित्तानं आपल्या रांजणी गावात उभा राहते. त्याचा फायदा नक्कीच रांजणी गावालाच नाही तर इथल्या जवळपासच्या आठ नऊ गावाला नक्की होईल. कारण आज आपण बघतोय की अशा दैनंदिन धक्का धक्काधुक्कीच्या जीवनामध्ये आज मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या सहकार्याने आज प्रत्येक नागरिकाला वाटू लागलं की शासन आपल्या भरभक्कमपणे पाठीमाग आहे. मी सावंत सरांचंही मनापासून आभार मानतो की सावंत सरांनी या मतदारसंघातले प्रश्न घेऊन गेले असताना सुद्धा आपल्या पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटलचं सुद्धा ते म्हणजे आपलं मंग पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटल असेल, मंगळवेढा ग्रामीण रुग्णालय असेल किंवा निंबोलीचं ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा तालुक्यातलं असेल, हे मंगळवेढ्याचं उपजिल्हा रुग्णालय आणि निंबोलीचं ग्रामीण रुग्णालय, मंगळवेढ्याचं ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर उप उपजिल्हा रुग्णालयात केलं आणि पंढरपूर कॉटेज हॉस्पिटलचं ते शंभर बेडचं जे हॉस्पिटल होतं त्याला दोनशे बेडचं म्हणजे सामान्य रुग्णालयाच्या कन्व्हर्टेड करायचं होतं, हे कुठल्याही ह्याच्यात बसत नव्हतं. म्हणजे जो क्रायटेरिया लागतोय, लोकसंख्येचा लागतोय, तो कुठल्याही क्रायटेरियात बसत नव्हतं. परंतु सरांनी व्यासपीठावर मला कधी चान्स मिळाला नाही सर तुम्ही असताना बोलायचा, आदरणीय आमचे नेते दादा असताना सुद्धा, परंतु कुठल्याही ह्याच्यात बसत नसताना सुद्धा पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटल दोनशे बेडचं केलं. माननीय आरोग्यमंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते दादा असतील, यांच्या सगळ्या सगळ्यांच्या सहकार्यातून आज पंढरपूरला शंभर बेडचं कन्व्हर्टेड दोनशे बेडचं हॉस्पिटल होत आहे. मंगळवेढ्यामध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याचं सुद्धा शंभर बेडचं हॉस्पिटल. आता सरांना मी विनंती करतोय, सर आता नवीन नियम आलाय, कारण दोनशे बेडच्या हॉस्पिटलला त्यावेळेला हा नियम नव्हता पंढरपूरचं काढत असताना हॉस्पिटल, परंतु आता नॅशनलच्या नॅशनल ह्याच्या ह्याच्या नॉर्म्स प्रमाणे आपल्याला ते हॉस्पिटल मंगळवेढ्याचं करावं लागतं, त्यामुळे ती फाईल माघारी आली आहे. आता नॅशनल नॉर्म्स प्रमाणे आपल्याला ते करायचं आहे. जवळजवळ नव्वद कोटीपर्यंत मंगळवेढ्याच्या ग्रामीण रुग्णालयाला म्हणजे उपजिल्हा रुग्णालय कन्व्हर्टेड करण्यासाठी लागणार आहे. मी गाडीत पण विनंती केली, तिथेही मान्य केलं सरांनी, आणि आताही त्यांना विनंती करतोय मंगळवेढा रुग्णालयाला सुद्धा नव्वद कोटी आणि लवकरात लवकर आपल्याला पंढरपूरचं कॉटेज हॉस्पिटलचं जे शंभर बेडचं हॉस्पिटल आहे ते दोनशे बेडचं हॉस्पिटल करण्यामध्ये आपल्याला उद्घाटन सोहळा नक्कीच आपण करू. आणि या निमित्तानं मी सांगू इच्छितो की सरकार आपल्याला भक्कमपणे आरोग्याच्या बाबतीत आजपर्यंत आपल्याला बघत होतो की दवाखाना आणि कोर्ट याची पायरी चढायला नको, कारण किती खर्च होईल किंवा किती वेळ जाईल हे कोणच सांगू शकत नाही. त्यामुळं प्रत्येक माणसाला वाटते दवाखाना आणि कोर्ट नको आहे. परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आणि राज्य सरकारच्या या भक्कम पाठिंब्यामुळं आज प्रत्येक नागरिकाला जरी दवाखाना जरी लागला तरी केंद्राच्या आणि राज्याच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सुद्धा भरघोसपणाने निधी, आतापर्यंत मी सुद्धा माझ्या पत्रावर सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी या मतदारसंघातल्या लोकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून निधी मिळालेला आहे. मी नक्कीच आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचा नक्की आभार मानेन की भक्कमपणे आज आपण लोकांच्या सरकार पाठीमागे उभा आहे. अशाच पद्धतीनं की ज्या ज्या वेळेला, कारण आजार कधी येतोय सांगता येत नाही, परंतु अशा परिस्थितीत सुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार भक्कमपणे पाठीमागे राहिल्यामुळं आज नक्कीच लोकांच्या मध्ये एक चांगली भावना आपल्या सरकारांच्या बद्दल निर्माण झालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं अशा आज ज्या आपण हॉस्पिटलचं उद्घाटन केलं याचा सुद्धा फायदा नक्कीच लोकांच्या लोकांच्या मधून होईल. आणि या पुढच्या कालावधीमध्ये सर आपल्याला विनंती करतो, आपल्याकडे डिपार्टमेंट असल्यामुळं की याचा स्टाफची कमतरता खूप आहे, थोडं सुद्धा कन्व्हर्टेड केल्यानंतर स्टाफ तरी निर्माण होईल. दोनशे बेड भरतील का नाही भरतील याच्यापेक्षा शंभर बेडचा शंभरच बेड असू द्या, पण लोकांना सुविधा व्यवस्थित मिळायला पाहिजेत. स्टाफची सुद्धा रिक्वायरमेंट मोठ्या प्रमाणात.